नमस्कार, जय महाराष्ट्र. Mandar Lonare. आज जी मुंब्रामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू गेला, अनेक लोक जखमी झाली. पण यासाठी आता आपण काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजे की अशी घटना पुन्हा घडली नाही पाहिजे? तर अनेक वेळा आपण जेव्हा बघतो की लोक बाहेर येत असतात ट्रेनमधनं, तरी पण लोक ट्रेनमध्ये चढतात. तर या वेळेला मला असं वाटतं की रेल्वे प्रशासनाने कर्जत ते CSTच्या जास्त फ्रिक्वेन्सी देण्यापेक्षा, कारण की जर मेजॉरिटी वर्ग जर आपण बघाल तर तो ठाण्याला उतरतो आणि ठाण्याला अख्ख्याच्या अख्खे लोंढे उतरून मग IT पार्कमध्ये जातात, किंवा ठाण्याला जरी नाही उतरले तरी ते ठाण्याच्या उतरून ऐरोलीला, म्हणजे ऐरोली दिघागाव या बाजूला जाण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे त्या बाजूला तिकडे IT park ज्या साईडला खूप आहेत. तर तुम्ही एक असं म्हणजे रेल्वे प्रशासनाला एक माझी विनंती आहे की तुम्ही ठाणे कर्जत ते CST अशी ट्रेन देण्यापेक्षा तुम्ही कर्जत ते ठाणे अशी फ्रिक्वेन्सी वाढवा, जेणेकरून अंबरनाथवरनं जी पब्लिक चढते, म्हणजे जो अख्खा लोंढा असतो तो बदलापूर आणि अंबरनाथवरनं ट्रेनमध्ये चढतो, तेव्हा ट्रेन पूर्ण भरलेली असते. त्याच्यानंतरच्या जे फास्ट ट्रेन्स असतात त्याच्यामध्ये पुन्हा मग लोकांना चढायला भेटत नाही. म्हणजे आपण जर कर्जत ते ठाणे अशी फ्रिक्वेन्सी जर वाढवली तर अनेक गोष्टी घडतील. आणि अनेक गोष्टी मला अशा सांगायच्या आहेत की वारंवार एक पक्ष तुम्हाला ठाण्यामध्ये पत्रा पडतोय, ठाण्यामध्ये या गोष्टी झाल्या पाहिजेत असं तुम्हाला रेल्वे प्रशासनाला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. रेल्वे प्रशासनाने त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या योग्यरित्या पाळल्या पाहिजेत. अशीच एक घटना जेव्हा मी ACमधनं प्रवास करतो तेव्हा झालेली. AC ट्रेनमध्ये जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा फक्त तिकडे एक दरवाजाच्या वरती एक नंबर दिलेला असतो की जर इन केस जर काय एमर्जन्सी झाली किंवा दरवाजा बंद नाही झाला किंवा AC कमी करायचं असेल, AC fast करायचं असेल. पण जर आपण संध्याकाळच्या वेळेला जर बघाल तर सकाळच्या वेळेला AC train रिकाम्या असतात, पण जेव्हा CSTवर जे AC train सुटतात त्यावेळेला पूर्ण डोंबिवलीपर्यंत सेकंड क्लासची, म्हणजे सेकंड क्लास ज्यांच्याकडे तिकीट आहे ती लोकं पूर्ण चढलेली असतात. आणि त्यामुळे काय होतं, व्हेंटिलेशनचा खूप त्रास होतो, म्हणजे जीव गुदमरून मरण्याचा खूप जो आकडा आहे तो वाढू शकतो. म्हणजे ही आता लोकांमध्ये इतकी डेअरिंग नाही आहे, पण ते चढतात बिंदास आणि ते लोक काय करतात की डोंबिवलीला उतरतात. पण मला असं वाटतंय की जर AC local ज्या आपल्या आहेत त्यामध्ये एक नंबर देण्यापेक्षा, म्हणजे जर आपल्याला काही त्रास झाला तर आपण त्या नंबरला फोन करू शकतो, अशी त्यांच्याकडे सुविधा आहे. तर त्यापेक्षा मला असं वाटतंय जर AC ट्रेनमध्ये दरवाजे बंद असतात आणि जर समजा आतल्या लोकांची फ्रिक्वेन्सी वाढली किंवा खूप मोठा लोंढा जर ट्रेनमध्ये गेला तर त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. तर माझं असं मत आहे की तुम्ही आतमध्ये एक हॅमरसुद्धा द्या की जर त्यांना असा कधी त्रास झाला आणि तुमचा इन केस जर फोन नाही लागला किंवा तुम्हाला फोन करता करता वेळ झाला तर त्यांचा गुदमरून जीव जाण्यापेक्षा आपण एक हॅमर द्यावा, जेणेकरून त्यांना काच फोडता येईल. असा माझा एक ओपिनियन आहे. तुम्हाला माझं ओपिनियन कसे वाटले हे नक्की सांगा. आणि आणखी आपण काय गोष्टी करू शकतो रेल्वे प्रशासनामध्ये, कारण एल्फिन्स्टनसारखी एक घटना आपल्याकडे ऑलरेडी घडलेली आहे. त्यानुसार म्हणजे आता काही काही रेल्वे स्टेशन पत्रे नसतात, मध्ये पावसाचं पाणी पडतं, म्हणजे पावसाचं पाणी पडतं मग लोक अचानक लोंढा एका बाजूला जातो, म्हणजे अशा खूप घटना घडू शकतात एल्फिस्टनसारख्या. तर आपण योग्य तो सल्ला द्यावा, कमेंटमध्ये नीट उत्तर द्यावीत. तुम्हाला काय गोष्टी असं वाटतंय की रेल्वे प्रशासन अजून जबाबदारी घ्याव्या असं नक्की सांगा. आणि जी घटना घडली त्यासाठी म्हणजे ते अत्यंत वाईट आहे, त्यांना सर्वांना भावपूर्ण आदरांजली. व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.